नमस्कार, मी विहार कृष्णा काशीद. माझं चिन्ह आहे शिट्टी. मी सरपंच पदाच्यासाठी सर्वसाधारण प्रवर्ग OBC या ह्याच्यातून सरपंच पदासाठी उभा आहे. या 5 वर्षात जो आपला पाण्याचा उचगावचा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर रस्त्यांचा जो प्रॉब्लेम आहे, हा आपण सॉल्व करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. त्यानंतर जिथे आपण ऑक्सिजन पार्क असतं किंवा जेष्ठ नागरिकांना जे विरंगुळा केंद्र आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी मैदानं नाही आहेत, ह्याच्यावर आपण जादा भर देणार आहे. त्यानंतर बाकीचे जे प्रॉब्लेम म्हणजे काय की गाडी पार्किंग करायला उचगावमध्ये कुठेही जागा नाही आहे. त्यासाठी काय करावं? आणि ह्यामध्ये काय होतं की एकमेकाला गाड्या हे झाल्यानंतर त्यांचाच वाद होतो. तो जवळजवळ आपण पार्किंगचा प्रॉब्लेम थोड्या प्रमाणात सॉल्व्ह करण्याचाही प्रयत्न करायचा आहे. राहिला बाकीच्या गोष्ट जे आहेत, कचरा उठाव आणि त्यानंतरचे जे बाकीचे प्रॉब्लेम आहेत ते आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न आहे. आणि 100% ज्यावेळेला मी सरपंच होईल त्यावेळेला तुम्ही माझ्या दारात हक्कानिशी येऊन कोणतंही काम करून घेऊ शकता. माझं चिन्ह आहे शिट्टी आणि तुम्ही मला बहुमताने विजयी कराल ही 100% मी तुमच्याकडनं अपेक्षा धरतो आणि तुम्ही ही अपेक्षा 100% माझी पूर्ण करणार, माझा तुमच्यावर विश्वास आहे.
लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.